नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्टार्ट विथ Shubhangiमध्ये. फ्रेंड्स, आपण बनवतोय ताटाची मस्त शोभा वाढवणारे तोंडी लावण्यासाठी मस्त अशी चरचरीत असे पाच पदार्थ, जे आपल्याला भाजी जरी नसली तरीही चालतील, पण हे पदार्थ ताटाला असायलाच हवे असे पाच पदार्थ आज आपण बघणार आहोत. त्यातला सगळ्यात पहिला पदार्थ सगळ्यांचा आवडतं, आपला महाराष्ट्रातलं सगळ्यांचं फेवरेट आपण बनवणार आहोत mirchi cha thecha. तर हा झणझणीत असा खर्डा कसा करायचा, तर तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, सात आठ मिरच्या, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, त्यानंतर जिरं एक चमचाभर टाकून छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला मी खलबत्त्यात छान असं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरपेक्षा खलबत्त्यात ह्याची चव खूपच छान लागते. आता एका बाउलमध्ये आपण हे ठेचा काढून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे फ्रेंड्स, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर थोडंसं तेल घातलेलं आहे मी आणि आता चमच्याच्या साहाय्याने सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपला मस्त सगळ्यांचा फेवरेट खर्डा mirchi cha thecha आपला तयार आहे. तर फ्रेंड्स, पहिला प्रकार झाला आहे. आता आपण दुसरा पदार्थ बनवतोय. दुसरा पदार्थ आहे, सध्या कैरीचं आंब्याचं मस्त असं सीझन चालू आहे, तर आपण कैरीचा मस्त असा पदार्थ बनवणार आहोत. तर कैरीचं आपण लोणचं बनवतो, कैरीचं पन्हं बनवतो किंवा कैरी अशीच तिखट मीठ लावून सुद्धा आपण खातो. पण आजचा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा आहे आणि एकदम इन्स्टंट आहे. घरात जर कैरी असेल तर अगदी पाच मिनिटात तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आणि माझी गॅरंटी, हा पदार्थ तुम्ही बनवल्यानंतर एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती नक्की फस्त करा, इतकी ही टेस्टी रेसिपी आहे तोंडी लावण्यासाठी. तर चला, कैरीचं मी असं पीसेस करून घेते. कोयच्या साईडचा सगळं कैरीचा भाग मी काढून घेतलेला आहे कोय सोडून, आणि अशा पद्धतीने मी चौकोनी तुकडे कैरीचे करून घेणार आहे. साधारण मीडियम साईजचे करायचे आहेत आपल्याला, फार मोठे नाही, म्हणजे आपण जेवताना तोंडी लावणार आहे, एका घासाला आपल्याला खाता येईल अशा पद्धतीने आपण ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. Okay, perfect. तर बाकी सर्व कैरींचे सुद्धा मी तुकडे व्यवस्थित करून घेते. कैरी कुणाला आवडत नाही फ्रेंड्स, कैरी महा लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडते. आणि कैरीचा कोणताही पदार्थ बनवा तुम्ही, अगदी कोणताही, मग तो पिण्याचा असू दे, खाण्याचा असू दे, सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. तर कैरीचे बघा अशा पद्धतीने मी छान चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व कैरी मी चिरून घेते. तर इथं कैरी माझी चिरून झालेली आहेत फ्रेंड्स. आता पुढची प्रोसेस करूया. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया चवीनुसार मीठ.
त्यानंतर हिंग, त्यानंतर घालणार आहोत आपण चवीनुसार लाल तिखट. तुम्ही बेडगी किंवा काश्मीरी कोणतीही चटणी इथं वापरू शकता. सर्व टॉस करूयात. सर्व मीठ आणि चटणी व्यवस्थित कैरीला लागतील अशा पद्धतीने हे टॉस करून घेणार आहोत. चटणी थोडीशी मी आणखीन घालणार आहे. ओके, तर आता हे सर्व नीट कोट झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे फ्रेंड्स किसलेला गूळ वापरायचा आहे. गूळ सुरुवातीला थोडंसं घालायचं आहे, कारण कैरीचा आंबटपणा कसा आहे ते बघून आपल्याला गुळाचं प्रमाण जे आहे ते घालायचं आहे. आधी थोडंसं गूळ मी खिसून घेतलं एक साधारण दोन चमचे, ते कैरीमध्ये ॲड केलं आहे आणि टेस्ट करणार आहे मी. आणि जर वाटलं तर एखादं आपण गुळाचा चमचा जो आहे तो वाढवू शकतो. तर आता हे सर्व नीट मिक्स करून झालेलं आहे. टेस्ट करूया. जर आपली कैरी आंबट असेल तर आणखीन थोडं गूळ आपण वाढवू शकतो. मला वाटतं थोडंसं गूळ थोडंसं घालावं लागेल, थोडीशी कैरी आंबट आहे तर आणखीन थोडंसं खिसलेला गूळ जो आहे तो मी इथं वापरणार आहे. ओके, मस्त. तर सर्व एकजीव करून घेऊयात, नीट मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. आता याचा एक तडका लागतो, त्यासाठी तेल गरम केलं तडका पॅनमध्ये आणि जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता याची अशी सिंपल अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. आणि ही तयार फोडणी जी आहे ते आपल्याला या कैरीच्या मिश्रणावरती ओतून घ्यायची आहे. हिंग थोडंसं घालायचं आहे फ्रेंड्स, हिंगने खूप मस्त फ्लेवर चव येतं. तर वरून आता ही फोडणी आपण ॲड करूयात. ओके, आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात. वाह, जेवताना तोंडी लावण्यापेक्षा आपण ही अशी सुद्धा कधीही खाऊ शकतो असा हा पदार्थ आहे फ्रेंड्स, मला तरी खूप आवडतो. तर बघू शकता फ्रेंड्स, असं आपलं कैरीचं दुसरा पदार्थसुद्धा आता तयार झालेला आहे. मस्त. आता तिसरा पदार्थ आपण बघणार आहोत फ्रेंड्स. इथं मी हरभऱ्याची डाळ जी आहे चार ते पाच तास भिजत ठेवली होती. तुम्ही रात्रभर देखील भिजत ठेवू शकता. आता ही डाळ जी आहे हरभऱ्याची डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत. वरचं सर्व पाणी आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार हिरव्या मिरच्या. तिखटाला कशा हव्यात त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मस्त.
ओके, तर आता हे सर्व मिश्रण आपलं काढून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय घालणार आहे फ्रेंड्स, खिसलेली जी कैरी आहे की नाही तर ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मस्त एक साधारण मीडियम साईजची कैरी होती माझ्याकडे, तर ती पूर्ण मी खिसून घेतली आहे आणि थोडंसं एक चमचाभर गूळ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करते. हे बाउल थोडासा छोटा वाटतो. चवीनुसार मीठ घालूयात. ओके, आता दुसऱ्या बाउलमध्ये आपण घेऊयात, म्हणजे आपल्याला व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स करता येतील. आता हे हरभरा डाळ, मिरची, कोथिंबीर, कैरी, गूळ हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. Okay, perfect. आपण आम्ही याला कैरीची कोशिंबीर किंवा हरभरा डाळीची कोशिंबीर किंवा वाटली डाळ देखील आपण ह्याला म्हणतो फ्रेंड्स. असे बरीचशी नावं आहेत. हरभरा डाळीची चटणी आहे, बरेचसे प्रकार, बरेचसे नावं ह्याला आपण देऊ शकतो. तर आता हे सर्व नीट मिक्स झालेलं आहे फ्रेंड्स. ह्यालासुद्धा आपल्याला एक मस्त तडका, एक खमंग फोडणी करायची आहे, ती आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत. तेल इथं छान गरम केलेलं आहे कडल्यामध्ये. जिरं मोहरी आपल्याला घालायचं आहे, हिंग घालायचं आहे थोडंसं आणि कढीपत्ता. आणि मस्त अशी ही चरचरीत फोडणी आपल्याला आपल्या वाटली डाळवरती ओतायचं आहे, आपल्या कोशिंबीरवरती ओतायची आहे. तर बघा, अगदी काहीच मिनिटात फ्रेंड्स सगळे पदार्थ इन्स्टंट आहेत, अगदी क्विक होणारे असे हे पदार्थ आहेत, तुम्ही बघू शकताय. मस्त. ओके, खूपच छान खमंग, आंबट गोड कैरी, खूपच छान ह्याची टेस्ट लागते. तर आता पुढच्या प्रकाराकडे आपण वळूयात. इथे मी बेडगी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहोत आणि साधारण दोन ते तीन तास आपण ह्या मिरच्या ज्या आहेत ते ह्या गरम पाण्यामध्ये सोक करणार आहोत. ओके, तर दोन तास झालेले आहेत फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मिरच्या अगदी व्यवस्थित आपल्या भिजलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुटायला हवेत अशा आपल्याला मिरच्या भिजवून घ्यायच्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि त्यामध्ये हे भिजवलेल्या ज्या बेडगी मिरच्या आहेत आपण ते आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. ओके, पाण्यातनं व्यवस्थित निथळून आपल्याला हे मिरच्या घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर इथं साधारण चार ते पाच लसणाचे गड्डे आहेत. मोजायला गेल्या ह्या पाकळ्या तर एक तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या असतील. हे दोन्ही मिश्रण मी एकत्र मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि त्याची साधारण एक कपभर एवढी पेस्ट तयार झालेली आहे. तर चला आपण आता पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये नेहमीपेक्षा थोडंसं भरपूर असं जादाचं तेल घ्यायचं आहे, कारण आपण ही चटणी आहे ती परतून घेणार आहोत. तर ही आहे राजस्थानची फेमस लसणाची चटणी जी आहे ती बनवतोय आपण आणि ही स्टोअरसुद्धा करता येते फ्रेंड्स. तुम्ही पंधरा ते एक महिना आपण ही पंधरा दिवस ते एक महिना ही चटणी आपण स्टोअर करून खाऊ शकतो. इथं तेल भरपूर घेतलं आहे, जिरं टाकलं आहे, हिंग एक पाव चमचा टाकलेला आहे आणि आपण जी वाटलेली मिरच लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती आता आपण या तेलामध्ये ॲड करणार आहोत. मस्त. तर आता आपल्याला सुरुवातीला वाटेल हे तेल थोडंसं जास्त आहे, पण जेव्हा आपण परतू हे तेल छान असं चटणीमध्ये मुरेल तेव्हा ही चटणीचं जे शेल्फ लाईफ आहे ते सुद्धा वाढणार आहे, टेस्टसुद्धा मस्त वाढणार आहे. तर आपण साधारण एक पाच ते दहा मिनटं मध्यम आचेवरती ह्याला परतून घेणार आहोत. कंटिन्युअसली खाली लागू द्यायचं नाही आहे, अशा पद्धतीने आपण ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ओके, तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, कलर चेंज होत आहे, कडेने तेलसुद्धा छान सुटत आहे. तर आपली चटणी जी आहे ती व्यवस्थित परतून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त कलर मस्त दिसते ना फ्रेंड्स. भाकरीबरोबर वगैरे तर ही चटणी खूपच सुंदर लागते. आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात. ओके, त्यानंतर ॲड करूयात अर्धा ते एक चमचा आमचूर पावडर. मस्त खट्टी मिठी खूप सुंदर ही चटणी लागते फ्रेंड्स. ओके, छानपैकी आपली चटणी जी आहे ती फिरून रेडी आहे. अगदी सोपी आहे फ्रेंड्स, बनवायला काहीच अवघड नाही आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा बनवून ठेवलात तर पंधरा दिवस तुम्हाला एकदम टेन्शन फ्री तुम्ही घेऊ शकता आणि मस्त ही चटणी पंधरा दिवस एन्जॉय करू शकता. चपाती, भाकरी, भात कशाबरोबर सुद्धा तुम्ही ही चटणी एन्जॉय करू शकता. अशी ही राजस्थानची फेमस लसूणची चटणी आहे. एकदा जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही चटणी कशी वाटते ते. मस्त. तर फ्रेंड्स, आता आपण करू करतोय पुढचा प्रकार. आता आपण हिरव्या मिरचीचा पदार्थ बनवतोय. इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचा असा भाग करून मी आतमध्ये असं चीर देणार आहे. मिरच्या जर तिखट नसतील तर तुम्ही बिया ॲज it is ठेवू शकता आणि मिरच्या जाड असतील आणि थोड्याशा तिखटाला असतील तर तुम्ही बिया त्याच्या अशा पद्धतीने काढू शकता. दाखवते.
हे पहा अशा पद्धतीने. जर तुम्हाला हे तिखट वाटत असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीने चाकूने ह्यातल्या बिया साईडला करू शकता. तर हे सर्व मिरच्या मी चीर देऊन असं मस्त तयार करून ठेवणार आहे. ओके ओके तर सर्व मिरच्या माझ्या चिरून होत आहेत फ्रेंड्स. ओके, तर मिरच्या सर्व माझ्या चिरून झालेल्या आहेत फ्रेंड्स. आता एक प्लेट घेऊयात. प्लेटमध्ये आपल्याला इथं लागणार आहे शेंगदाण्याचं कूट. साधारण तीन ते चार चमचे इथं मी शेंगदाण्याचं कूट घेते. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे, कारण मिरचीचा पदार्थ आहे, थोडंसं बॅलन्स करण्यासाठी. पाव चमचा हळद. आता थोडंसं पाणी घालून आपण हे मिश्रण कालवून घेऊयात. मिरच्या जर जाड असतील फ्रेंड्स तर तुम्ही मिरचीच्या मध्ये हे मिश्रण भरू देखील शकता. जसं आपण वांगं वगैरे भरतो अगदी त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण भरून घेऊ शकता. दाखवते अशा पद्धतीनं. पण आपल्या मिरच्या बारीक आहेत त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये नुसतं गुळवून घेणार आहोत, कालवून घेणार आहोत ह्या पद्धतीनं. ओके, तर याला आपण साईड डिश तर म्हणू शकतो फ्रेंड्स, मिरचीची भाजी म्हणू शकतो, काही म्हणू शकतो, अशी ही रेसिपी आहे. खायला एकदम टेस्टी आहे. तुम्ही मिरची आरामात खाऊ शकता, हे एवढं पदार्थ चांगलं बनतं. तर तेल घातलेलं आहे कढईमध्ये, त्यानंतर मोहरी टाकलेला आहे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली की आपल्याला आपण जे मिरचीचं सारण आहे शेंगदाण्याचं कूटचं आपण ह्या तेलामध्ये ॲड करणार आहोत ह्या पद्धतीनं. आता हे सर्व नीट पदार्थ सगळे भाजून घेऊयात. ओके, आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात. तेलावरती छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे फ्रेंड्स. ओके, गॅस मीडियम आहे. परफेक्ट. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे सर्व नीट मिश्रण मिक्स करूयात. ओके, आता झाकण ठेवून एक पाच ते आठ मिनटं आपण वाट बघूयात. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आठ मिनिटांनंतर आपल्या मिरच्या ज्या आहेत ते छान शिजलेल्या आहेत फ्रेंड्स. याच्यातला तिखटपणा वगैरे बिलकुल लागत नाही. शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे देखील या मिरच्या अजिबात तिखट लागत नाहीत आणि एकदम मस्त लागतात. तर आता मिरच्या देखील आपल्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता मिरची परफेक्ट शिजलेली आहे. ओके, तर फ्रेंड्स आता आपण आपल्या चटणी आपल्या साईड डिशचा शेवटचा प्रकार आपण बघतोय. तर इथं मी ढाबा स्टाईल जे ढाब्या मिळतं त्या पद्धतीचं आपण इथं भरीत करणार आहोत. जनरली आपण घरात बनवतो नेहमी त्या पद्धतीचं नाही आहे, थोडंसं वेगळं आहे. इथं मोठं वांगं घेतलेलं आहे स्वच्छ धुवून त्याला चिरा दिल्यात आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने थोडंसं दाब देऊन आत हे करायचं, पुश करायचं आहे अशा पद्धतीनं. कारण जेव्हा आपण गॅसच्या फ्लेमवरती भाजू तेव्हा त्या मिरच्यासुद्धा मस्त खमंग अशा भाजल्या जातात. आणि सोबतच आपण लसणाच्या दोन चार पाकळ्यासुद्धा आपल्याला त्या खाचेमध्ये ॲड करायच्या आहेत अशा पद्धतीनं. ओके, तर फ्रेंड्स आता ह्याला तेल लावून घेऊयात आणि गॅसवरती ह्याला मस्त असं खरपूस भाजायला ठेवूयात. मी तेल लावते आणि आपण आता गॅसच्या फ्लेमवरती हे वांगं भाजायला ठेवूयात. वांगं भाजतंय तोपर्यंत आपण दोन टोमॅटो लागणार आहेत आपल्याला मीडियम साईजचे, ते सुद्धा छान असं तेलावरती आपण सॉरी गॅसवरती आपल्याला असं हे भाजून घ्यायचं आहे. एकदम तंदूर फ्लेवर आपल्या ह्याला येतो वांग्याच्या भरताला, एकदम ढाबा स्टाईल आणि खूपच मस्त. लास्टला एक ट्विस्ट आहे याच्यामध्ये, आपल्याला हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आपल्याला ढाब्या स्टाईलमध्ये ढाबामध्ये कसं करतात ते शेवटला तुम्हाला कळणार आहे. तर आता हे सगळं आपलं वांगं आणि टोमॅटो छान असं खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ओके, तर फ्रेंड्स बघू शकता टोमॅटो अगदी मस्त आपले ब्राऊन असं कलर आलेला आहे, छान असं तंदुरीसारखं भाजून झालेलं आहे. आपलं वांगंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता हे दोन्हीसुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यावरची आपल्याला साल काढायची आहे. गरम असताना बिलकुल काढायचं नाही आहे, अगदी थंड झाल्यानंतर आपण वरचं साल काढायचं आहे. वांग्याचं देठ काढून घ्यायचं आहे. मिरच्या लसूण मस्त असं छान असं भाजून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता एक चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, क्रश करायचं आहे. पावभाजीचं स्मॅशर असतं त्यानेसुद्धा तुम्ही बनवू शकता फ्रेंड्स अगदी इझिली. आता मी ते चमचाने केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला स्मॅश करून झालेलं आहे फ्रेंड्स. आता आपण पुढची प्रोसेस करूया. छान लसूण, हिरवी मिरची, वांगं, टोमॅटो छान असं स्मॅश झालेलं आहे. ओके, कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, जिरं टाकलेले आहेत. जिरं छान तडतडून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे मी, तो सुद्धा आपण परतून घेऊयात. ओके, कांदा आपल्याला लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण टाकलेलं आहे मी, हळद, थोडंसं लाल तिखट, सर्व नीट मिक्स करून घेऊयात. ओके, आणि हे जे वांग्याचं भरताचं आपलं सगळं मिश्रण जे आहे कालवलेलं ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे छान असं आपण खरपूस याला भाजून घेणार आहोत. ओके, सर्व नीट मिक्स करून घेऊया. परफेक्ट. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती सुंदर वांग्याचं भरीत दिसत आहे. भाजी जरी नसली तरी आपण मस्त भरतासोबत भाकरी एन्जॉय करू शकतो, चपाती भाताबरोबर कशाबरोबर देखील आपण हे भरीत खाऊ शकतो. परफेक्ट. आता चवीनुसार मीठ ॲड करूयात, नीट मिक्स करून घेऊयात. आता जे ट्विस्ट बोलले होते फ्रेंड्स, ढाबा स्टाईल जे तुम्हाला सांगितलं होतं ती स्टेप आहे. आता इथंपर्यंत जे आपल्याला वांग्याचं भरीत माहिती आहे, ह्या पद्धतीने बनवायचं, एक वाफ घ्यायची आहे. सगळ्यात मेन जे ढाबा स्टाईलवर बन म्हणायचं बनवतात ढाबावरती, तर त्यामध्ये काय करतात, हे असे कच्चे शेंगदाणे असतात ते तेलावरती तळून घेतात आणि हे भरतामध्ये ॲड करतात. सोबतच बारीक चिरलेला कांदा असतो, कच्चा कांदा, ते सुद्धा आपल्या या भरीतमध्ये ते ॲड करतात आणि त्याला ढाबा स्टाईल असं नाव पडतं. तर हे तुम्ही नक्की करून बघा फ्रेंड्स, याने सुद्धा खूप टेस्ट वाढते, खूप मस्त लागते. वरून बारीक कोथिंबीर टाकूया बारीक चिरून आणि हे सर्व नीट मिक्स करूया आणि मस्त आपलं ढाबा स्टाईल वांग्याचं भरीत तयार आहे. खायला एकदम सुंदर अप्रतिम अशी टेस्ट लागते. तर आजचे पाच सहा प्रकार जे काही मी तुम्हाला साईड डिश दाखवलेत त्यातला कोणता प्रकार तुम्हाला जास्त आवडला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.